आई आणि तिच्या मुलाचं प्रेम जगातील सर्वात निर्मळ नातं मानलं जातं. मग ती आई एखादी व्यक्ती असो किंवा एखादा प्राणी. सोशल मीडियावर या प्रकारचे व्हिडिओ सतत व्हायरल होत असतात. नुकताच एका जंगलातील काही हत्तींचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये एका हत्तीचे लहान पिल्लू त्याच्या आईला शोधताना दिसतंय. या व्हायरल व्हिडिओला युजर्स मोठ्या प्रमाणात पसंती देताना दिसत आहेत. हा व्हायरल व्हिडिओ केनियाच्या अंबोसेली नॅशनल पार्कमधील असून या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हत्तीचं लहान पिल्लू गवताळ प्रदेशातून एकटंच पळत पळत आईला शोधत हत्तीच्या कळपात येतं. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्यावेळी ते इतर हत्तींकडे पाहतं, पण त्याला त्याची आई कुठेच दिसत नाही. शेवटी काही अंतरावर नदीच्या काठी त्याला त्याची आई दिसते आणि ते आईजवळ पळत जातं. आईला पाहून ते पिल्लू आपल्या सोंडेने तिला कुरवाळतं. आई आणि तिच्या बाळाचं हे प्राम प्रेम पाहून युजर्सही भावूक झालेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामच्या एका अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओला आतापर्यंत पाच लाखांहून अधिक व्ह्यूज तर शेहेचाळीस हजाराहून अधिक लाईक्स मिळालेत. तसेच हा व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये मी हा हजार वेळा पाहिलाय आणि मी अजूनही हसतोय, तुम्हीही छोटी क्युटी किती वेळा पाहिली असं लिहिण्यात आलंय. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी कौतुक करताना दिसत आहेत, ज्यात एकाने लिहिलंय की क्यूटनेस ओव्हरलोडेड, तर आणखी एकाने लिहिलंय तो त्याच्या आईला शोधण्यासाठी किती वेगाने धावतोय, तर तिसऱ्या व्यक्तीने लिहिलंय की खूप सुंदर बाळ, देवाचे आभार, त्याला त्याची आई पटकन सापडली.